आता फुले शाहू आंबेडकरांचे मानता आहे त्यानुसार काम करताय तर त्यांच्यासोबत काम करण्यात काय हरकत आहे म्हणजे तुम्ही संकेत देत आहे भाजपकडे जाण्याचं तसं काय आता भाजपबरोबर आम्ही आहोतच ना मंत्रिमंडळामध्ये भाजपबरोबर जाण्याचा संकेत काय देतो भाजपबरोबर मुळात आहोतच आम्ही मंत्रिमंडळामध्ये काय आणि मग त्याच्यावर जी भाजप होणारी टीका आहे त्या टीकेला आम्ही उत्तर देतो फुले आंबेडकर आंबेडकरांच्या मानले जात आहेत का आम्हाला असं वाटतंय की आमचं काम ते करत आहेत त्या महात्मा फुल्यांची सावित्रीबाई फुल्यांची प्रतिमा मंत्री मंत्रालयात लावणं भिडेवाड्याचा प्रश्न सोडून भिडेवाड्याची शाळा जे आहे सावित्रीबाई फुल्यांचं जे स्मारक उभं कर करायचं काम सुरू झालेलं आहे फुले विस्तार करण्याचं काम सुरू झालं आहे अरणचंसुद्धा काम सुरू झालं आहे नायगावलासुद्धा जे आहे तिथे सावित्रीबाई फुल्यांचं जे आहे जन्मगाव सुद्धा जे आहेत कामाला सुरुवात होते आहे आणि ओबीसीच्या संरक्षणासाठी ते आम आमच्याबरोबर जे आहेत असे जास्त प्रयत्न करतायत आता जर हे असे असेल तर आम्हाला काय आमचे आदिवासी असतील भटक्या मुक्त असतील आदिवासी या लोकांना जो कल्याण करेल त्याच्याबरोबर काही आम्हाला वावगं वाटत नाही जेव्हापासून अमित शाह मालिक कल्पना नाही गिरीश महाजन यांनी दावा केला आहे की सिंहस्ताच्या पार्श्वभूमीवर हे पद माझ्याकडेच पाहिजे म्हणून हा ठीक आहे प्रत्येकाला मागण्याचा अधिकार आहे त्यांचे पाच आमदार आहेत त्यांचे मतदार आहेत नाशिक जिल्ह्यामध्ये त्यांना पण दादा भुसे पण दावा करताय तिथे शिंदे रुसले रुसून बसले सगळेच करणार काय <laughs> बर सर काल तुम्ही